अखेर पेनटाकळी ग्रामस्थांच्या मागण्या मान्य. केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्या उपस्थित ग्रामस्थांनी सोडलं उपोषण. आजी माजी आमदारांची उपस्थिती. बुलढाणा जिल्ह्यातील पेनटाकळी प्रकल्पाच्या काठावर गावठाण हद्दवाढ मागणीसाठी गावकऱ्यांनी 17 दिवसापासून उपोषण सुरू केलं होतं. केंद्रीय आयुष मंत्री नामदार प्रतापराव जाधव यांनी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना सूचना देऊन सदर उपोषणाच्या मागण्या मान्य केल्या. यावेळी आमदार सिद्धार्थ खरात, उबाठा माजी आमदार संजय रायमुलकर शिंदेगट यांच्या उपस्थित ग्रामस्थांनी उपोषण सोडलं. पेनटाकळी प्रकल्पामुळे गावठाण हद्द वाढणं गरजेचं होतं आणि गावाचं पुनर्वसन गरजेचं आहे. गत 20 वर्षापासूनच्या या मागणीला अखेर पूर्णविराम मिळाला. जिल्हाधिकाऱ्यांना केंद्रीय आयुष्य आरोग्य कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी सूचना देऊन आमदार सिद्धार्थ खरात, संजय रायमुलकर यांच्या उपस्थित मंत्री महोदयांनी भूमी अभिलेख विभागाच्या संबंधित अधिकाऱ्यांना जागेचं सीमांकन करण्याच्या सूचना दिल्या. सदर जागेवर अतिक्रमण ग्रामपंचायतनं काढावं आणि यासाठी साखरखेर्डा पोलिसांची मदत घ्यावी असं यावेळी सांगितले. यावेळी आमदार सिद्धार्थ खरात म्हणाले की सदर अतिक्रमणधारकांनी अतिक्रमण काढून घ्या, समाजनिहाय वस्ती झाली तर शासकीय योजनांचा लाभ देता येईल, असं खरात यांनी यावेळी सांगितलं. लोकप्रतिनिधींसह सरपंच परमेश्वर वानखेडे, उपसरपंच पुंजाजी इंगळे, शिवसेना तालुका प्रमुख सुरेश तात्या वाळूकर, युवासेना जिल्हा प्रमुख ऋषिकेश जाधव, नीरज रायमुलकर, भूषण घोडे, राजू काटे यांच्यासह शिवसेना उबाठा आणि शिवसेना गटाच्या पदाधिकाऱ्यांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bureau report, superfast news, Buldhana उन्नती. उपसंपादक एकनाथ चौडतकर.